ओमराजेंचा प्रहार जिल्हाधिकारी गार. उस्मानाबाद सध्याचे धाराशिव येथील खासदार कायम चर्चेत असतात. त्यांना प्रकाश झोतामध्ये येण्यास कारणसुद्धा भेटते. सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना संपर्क कार्यालय नाकारले. त्यानंतर ओमराजे निंबाळकरांचा पारा चढला. प्रशासनातील अधिकारी गरीब घरातून येतात, पण त्यांनाही राजकारण्यांसमोर गाढव व्हावं लागतं. ज्यांनी गाढव होणे टाळले त्यांनी इतिहास निर्माण केला, मात्र सेवेतून बाहेर फेकले गेले. TN Seshan, Gora Khairnar, Sadashivrao Tinaikar, Arun Bhatia व सध्या सेवेत असलेले तुकाराम मुंढे यांनी नावाचा दबदबा निर्माण केला. गरिबीत शिकून जिल्हाधिकारी बनतात, मात्र त्यांना भ्रष्टाचारी मार्गाने जावे लागते. ओमराजेंना नियम दाखविला, पण खरा त्यांना त्याच नियमाने वागावे लागेल. धाराशिवमध्ये भाजपा शिंदेचे मोठे प्रस्थ आहे. त्यांना कार्यालय देणे टाळावे लागेल. तसे होणे आज तरी शक्य नाही. त्यामुळे ओमराजेंनी जिल्हाधिकाऱ्यांना खिंडीत गाठले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.